आहे. माझ्या नाटकाचे नाव आहे मी सरपंच बोलते.
हा, तू झाली.
नमस्कार जी, ओळखल्या का मले? अहो मी लीला नाही का, ते खंडेराव मेंबर नाही, त्यांची मी घरवाली. हा आता कसं, आताच का नाही आमच्या गावचे इलेक्शन झालं बाय, तर त्या दिवशी नाही का मी घरी पोळ्या करत होतो. आमचा मेंबर आला न म्हणते कसा, लीला आता तू उभी राह. मला बिन काय समजत नाही यांचं. मी बिन म्हणलं अहो आता मी पोळ्या करू का उभी राहू, तुमचं बिन काय समजत नाही. तर म्हणते कसा, अहो तुला इलेक्शन मध्ये उभी राह म्हणते सरपंचासाठी, बाईची एक सीट राखीव आहे, अहो तू सरपंच होशील म्हणलं. तो राहिली बाई उभी आणि निवडून बिन आली. तर त्या गावाला नाही का माझी अशी वरात काढली, मला लाल पिवळीच करून टाकलं होतं. अहो गुलालानं नाही का आमचा मेंबर तर लई जसत होतं, जसं काय तोच सरपंच झाला. नाहीतरी बाई कोणत्या पदावर गेली का नवऱ्याला वाटतेच का आपणच पदावर गेलो, तेच पुढं पुढं करते काय तो बाई वाजा आणि माझ्या पुढे सारे लोक झिंगत होते, सगळे झिंगायला लागले. मी म्हणलं आता तुम्ही चांगले झिंगा, मग दाखवतो एका एकाचे इंगा. तर त्या दिवशीची गोष्ट घ्या, तो चपराशी माया घरी आला आणि म्हणते कसा, ग्रामपंचायतील बीडीओ साहेब आले तर सरपंचाला बोलावते, उठले हे न लागले रस्त्याला. मी म्हणलं अहो थांबा, ते सरपंचाला बोलावते, तुम्ही का सरपंच? तर म्हणते कसा, तू का बोलशील त्या माणसासंग, तुले काय समजते? मले काय समजते? माझं पार घुमलं बाय. मी चांगलीच म्हणलं, अव आम्हासाठी त्या सावित्रीनं आम्हाला शिक्षणाचा कवाड खोलला म्हणून आम्ही शिकलो, आणि त्या संविधानानं आम्हाला सरपंच होण्याचा हक्क दिला. हक्क तर गाजव गाजव की नाही. उठले मी न लागले रस्त्याला. ग्रामपंचायत जवळच्या टपरीवर जान जान पोट्टे घेतली देसी न नुसते झिंगत होते. त्यातला एक बंदर ते मला आडवा झाला बाई, न मले पाहून म्हणते कसा, अरे बाबा नसीब आपलं उतान झोपलं, अरे बाबा नसीब आपलं उतान झोपलं, जीवाची फजिती ऐका, जीवाची फजिती ऐका, आता मर्दाली किंमत हाय का, ह्या सरपंच झाल्या तर बायका, आता मर्दाली किंमत हाय का, ह्या सरपंच झाल्या तर बायका. तर बाबाई मला त्या सावित्रीचीच आठवण आली होती, तिला बी नसाच एक धोतीनं आडवा झाला होता, पण ती होती ना सावित्री, तिने घेतली चप्पल आणि लावली त्याच्या गालाले. मी बिन म्हणलं, अव किटकिट लावता हुशारी धावता, अव किटकिट लावता हुशारी धावता, आमचं बिन थोडस ऐका, आमचं बिन थोडस ऐका, तुमच्या हट्टावर मिस्या हाय का, ह्या सरपंच झाल्या तर बायका, तुमच्या हट्टावर मिस्या हाय का, ह्या सरपंच झाल्या तर बायका. अब सकाळी उठा दुसऱ्याला भेटा देशीचे क्वार्टर लावता, अब सकाळी उठा दुसऱ्याला भेटा देशीचे क्वार्टर लावता.
गलीनं फिरता, नालीनं लोळता, फुकटच्या बडाया मारता. तुमची गावात इज्जत हाय का? ह्या सरपंच झाल्या तो बायका. तुमची गावात इज्जत हाय का? ह्या सरपंच झाल्या तो बायका. तेव्हा बाई ते माकड लागलं रस्त्याला. आता अडाणं पण किती म्हणावं. मा शेजारीच्या लेकराला आलं बाई थांब. तर ते का म्हणे माझ्या लेकराला कोणी ते ठोका केला. ते गेली बाई ते ती पावाला. ते ती धावपळ धचकूनच गेली. ते ती एक देवी आली होती. न काय तो धुवारा न काय तो अंगारा. ते ती एक गाणं चालू होता, मातानं मायो न मायाच्या निंबाखाली घर न कावडे हक्क ढर ढर. ते देवी कशी म्हणते, काय झाले या लेकराले?
भाऊ माईक Mike mike.
बोल तुझी अटी भरीन. बोल तुला अकरा रुपयाचा नवस देईन. बोल तुला बोकड कापीन. इकडे यायचं धिंगाणं सुरू, इकडे पोरग लागले पेंगाले. मी तर ती डॉक्टर साहेबांना बोला आणले. बाई त्या लेकराला झाला तर मलेरिया. घराच्या आजूबाजूला नुसते पाण्याचे डबके आणि त्यावर मच्छर. काम नाही यायला. त्या डॉक्टरांना पाहून ते देवी अशी पळाली की तिला धरधर वाट नाही सुधारली. म्हणून मी म्हणते आपल्याला आपला गाव स्वच्छ ठेवावं लागेल. म्हणूनच कोणती रोगराई बिमारी येणार नाही. आणि मी सांगते आपल्या मुलीला बी शिकवा लागेल, कारण मुलगी शिकल तर आपल्या समाजाचं नाव उंच करेल, आपल्या देशाचं नाव उंच करेल. आता ऐकाल का नाही या सरपंचींची गोष्ट? ऐकाच लागेल. चालतो आता लई उशीर झाला. काय कारण मी बनेन सरपंच नाही, कारण मी आहे त्या सावित्रीची लेक, त्या सावित्रीची लेक. धन्यवाद.